या बंगला.
बस. आता आपण बंगल्याच्या गेट जवळ आलोय.
मी काय म्हणते, आपण
मुंबईला जाऊया.
होय, आपण
मुंबईला जाऊया. सात वेळा झालं आजी. बंगल्यात जायचं, दोन दिवस राहायचं, मजा करायची, आंबे फणस करवंद खायचं आणि आवडलं पुढची पंचवीस लाख घेणार आणि बंगला ताब्यात घेणार.
ओ बाबू.
काय म्हणू लक्षात मम्मीला सांगत की नाही?
हा बंगला आत कोणी बी जायचं नाही.
नाही नाही,
हा बंगला माझ्या म्हाताऱ्याचा हाय, म्हाताऱ्याचा.
त्या म्हाताऱ्याचा बंगला आहे, मग आपण जाऊन काय करणार?
हा बंगल्यात माझा म्हातारा हाय, आतमध्ये बसून आंबे खातोय, आंबे.
म्हातारा आतपासून आंबा खातोय.
ए, माझा म्हातारा आत कुणाला बी जाऊ देणार नाही. माझा म्हातारा आत बसून झोपाळ्यावर काजू खातोय.
नाही खादाड आहे, काजू बी खातोय, आंबा बी खातोय.
ए, मागं वा, मागं. ज्या बाजूला पाहिजे, पाठी जा.
हा बंगला आम्ही विकत घेतोय. काय नाही, काय झालं?
साहेब, पोरं काय म्हणते? रात्री सफेद आले पोरं म्हणतात. हे काय म्हणतात? शेजारच्या बाई.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
अ, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो एक नवीन नाटक घेऊन एका नवीन कलाकारासह. आणि नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला खूप मजा येईल, कारण की आपल्याबरोबर खूप सिनियर कलाकार आहेत. अ, त्या म्हणजे नयना आपटे मॅडम. नमस्कार मॅडम, खूप अ, छान वाटलं तुम्हाला भेटून.
नमस्कार.
आणि अ, नाटकाचं नाव आहे की भूत बंगला आणि जरा हॉरर अशी कॉमेडी मला वाटते असेल, पण आपण मॅडमलाच विचारू की नक्की नाटक काय.
अनुसया प्रोडक्शन आहे, याचे मालक आहेत प्रवीण कुमार खाते. गेली वीस ते एकवीस वर्ष या संस्थेमध्ये मी सहभाग माझा आहे. यांच्या अनेक बालनाट्यातनं मी कामं केली आहेत, शिबिरं केली आहेत, शाळांना व्हिजिट दिली आहे, महाराष्ट्रभर फिरलेली आहे. जवळ या संस्थेमधनं सा तीन साडेतीन हजार विद्यार्थ्यांना आम्ही तयार केलेलं आहे. या संस्थेमध्ये अनेक प्रकारचं शिक्षण मिळतं. नुसतं काम करणं नाही, तर प्रॉम्प्टिंग, प्रॉपर्टी, टेम्पोमध्ये सामान भरणं, रिहर्सल घेणं, सर म्हणून तिथे काम करणं, हे सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना शिकवतो. आणि गेले बावीस वर्ष ही आमची लहान मुलांची चळवळ चाललेली आहे. आता हे नाटक तसं तुम तुम्हाला जरी नवीन या बॅचला जरी नवीन वाटत असलं तरी काही वेळेला काही वर्षापूर्वी आम्ही आलटून पालटून काही नाटकांचे प्रयोग करत असतो. तर हे नाटक भूत बंगला आहे, तर बंगला विकायला कुणीतरी विकतं आणि ते घेण्याकरता मुंबईची एक फॅमिली येते आणि ती त्यांच्या ओळखीची असते आणि त्याच्यामध्ये होणाऱ्या गमती आणि त्या हॉररमध्ये होणारे विविध प्रकार हे लहान मुलांना आवडतील अशा पद्धतीनं इथे सादर होत आहे. म्हणजे भूत दाखवणं, भूत दाखवण्यापेक्षा काय कुणीतरी वेश घेऊन येतो भूताचा, मग नंतर आप त्यांना असं कळतं की नाही हा बंगला ओळखीचाच आहे, कुणीतरी हडप केलाय, मग त्यांना आम्ही वाचवतो आणि मग त्यांच्या हातात ती प्रॉपर्टी देतो. असा एक थोडासा लहान मुलांना कळेल असा एक छोटासा आलेख आहे. याच्यामध्ये आमच्या शिबिरात असणारी किंवा बॅचमध्ये असणारी जेवढी मुलं आहेत जी आमच्या ह्याच्यामध्ये क्लासमध्ये किंवा शिबिरामध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतली आहे आणि ज्यांना नाटकात काम करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना सेलिब्रिटी बरोबर काम करण्याची इच्छा आहे अशी मुलं आम्ही सिलेक्ट करतो आणि आमच्या नाटकामध्ये आम्ही त्यांना काम देतो. तर तशी आता ही आजची जी तीन नाटकं आहेत, समर वेकेशनमध्ये जवळजवळ आमचे पन्नास प्रयोग असतात, परंतु मी जेव्हा अवेलेबल असते तेव्हा मी या सगळ्या मुलांबरोबर असते. पण माझं समजा एखादं काही प्रोजेक्ट असेल आणि त्यातनं मला चार पाच दिवस मिळाले तर मी आवर्जून या नाटकामध्ये काम करते. कारण बालनाट्यात काम करणं मला कुठेही कमीपणाचं वाटत नाही. उलट मला लहान मुलांबरोबर काम करण्यात एक प्रकारची एनर्जी मिळते आणि म्हणून या गेल्या संस्थेत गेली वीस वर्ष मी काम करत आहे.
खूपच म्हणजे छान असं नाटक वाटतंय. बालनाट्य पण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जॉनर असा कॉमेडी आहे, हॉरर आहे, दोन्ही आहे. बरीच नाटकं तुम्ही इतक्या म्हणजे वर्षांमध्ये नक्कीच केली असतील, तर त्यातनं म्हणजे तुमचं आवडतं असं कोणतं नाटक होतं?
मी तशी गद्य नाटकं खूप केली, म्हणजे जवळजवळ एकशे दहा नाटकं माझी झालेली आहेत. त्यातली काही चालली, काही चालली नाही, काही आवर्जून चालली. पण मला आवडलेलं नाटक म्हणजे संगीत नाटक जे ययाती देवयानी आणि गद्य नाटक ययाती देवयानी बावनखडी आणि गद्य नाटक तर तुम्ही म्हणाल तर मला आवडलेलं म्हणजे सौजन्याची ऐशी तैशी.
नाटकाची ही संस्कृती मराठी म्हणजे माणसांसाठी काही नवीन नाहीये, पण आजकाल असं तुम्हाला बघताय वाटतंय बघताना की म्हणजे नाटकाला तितकं प्रेम मिळतंय जसं तुम्हाला आधी म्हणजे नाटकांना भेटत असेल?
नाही, ठीक आहे, जसा काळ बदलतो तशी वेळ बदलते, जसे प्रेक्षक बदलतात तशी मानसिकता बदलते, समाज बदलतो तसा तुमच्या एंटरटेनिंग असणाऱ्या ह्याला रिस्पॉन्स कमी किंवा जास्त. हा शेवटी हा नाटकाचा धंदा आहे. मग ते बालनाट्य असो, गद्य नाटक असो की संगीत नाटक असो, ती परत खूप चालायला लागली. हे असं चालू राहतं, जसा व्यवसाय आहे, चालणं न चालणं, चित्रपट चालतात चालत नाहीत, परत चालतात. आता नाटकं परत चालायला लागलेली आहेत, बालनाट्य पण चालायला लागलेली आहे.
बरोबर आहे, कारण आता मध्ये दोन नाटकं जेव्हा बघितली मी इथेच बघितली, पण हाऊसफुल बालनाटकांचा त्या प्रयोग झालेला होता. आणि म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण बघतो तर ना म्हणजे नाटक हे परंपरेगत चालूच आहे आणि ते चालूच राहावं खरं तर.
हो.
तर ह्या मुलांबरोबर काम करताना कधी असं झालं की मुलांमध्ये म्हणजे मुलांमुळे कधीतरी थोडंसं तुम्हाला पण हे झालं की बाबा नाटक करताना असं तसं काही एक्सपिरियन्स?
नाही नाही, तसं काही नाही. नाही नाही, मला या मुलांबरोबर काम करण्याचा कसलाच त्रास नाही. ऑन the country मुलं छान काम करतात, त्यांना शिकवलं की ते शिकून ते पुढं जातात आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं व्यावसायिक कलाकारापेक्षा त्यांच्यामध्ये काम करण्याची जी सिन्सिअरिटी असते ती जास्त असते आणि ती मला आवडते.
नाटकाव्यतिरिक्त तुमच्या फिल्म्स किंवा सिरियल्स असे कोणत्या चालू आहेत आता?
हो, आता म्हणजे घरोघरी मातीच्या चुली ही सिरियल चालू आहे स्टार प्रवाहावर आणि ते महिन्यातले बावीस पंचवीस दिवस असतात. त्यामुळे <clears throat> दुसरी एक फिल्म मी आत्ता केली, लेक लेक असावी अशी, विजय कोंडकेंचं. आणखीन एका फिल्मचं माझं बोलणं चालू आहे आणि एक वेबसिरीजचं बोलणं चालू आहे, पण ते अजून मूर्त स्वरूप त्याला लागलेलं नाही. पण ती वेबसिरीज हिंदी आहे एवढं मी सांगू शकते.
तुम्हाला म्हणजे आवडतं असं कोणतं आहे, म्हणजे चित्रपट आहे, सिरियल आहे की नाटक? तुम्हाला म्हणजे पर्सनली कशामध्ये जास्त काम करायला आवडतं?
नाही, ना नाटक मला आवडतं, म्हणजे पंच्याहत्तर टक्के नाटक आवडतं, पण शेवटी बाकीच्या मीडियामध्ये सुद्धा काम करायला मला आवडतं, कारण प्रत्येक मीडियामध्ये काम करण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे सगळ्या कलाकारांनी सगळ्या मीडियामध्ये काम करावं असं मला वाटतं. नाटक हे लाईव्ह आहे, तेव्हा जिवंत कला ही अधिक जिवंत राहिली पाहिजे आणि पहिल्यापासून मी नाटक करत आले, त्यामुळे नाटकावर माझं प्रेम आहेच.
खूप खूप छान वाटलं मॅम तुमच्याशी बोलून. इतके सिनियर कलाकारांना आज मला भेटता आलं हे माझं म्हणजे भाग्यच म्हणता येईल. आणि हे नाटक आता मी पण बघून माझे रिव्ह्यू नक्कीच देईन की कशा पद्धतीचं नाटक आहे, पण तुम्ही पण नक्की या नाटकाला या आणि आपल्या मुलांना घेऊन या, कारण हे बालनाट्य आहे आणि नक्की बघून त्यांनाही प्रतिक्रिया कळवा की हे नाटक कसं आहे. मॅडम, तुम्हाला जर सांगायचं असेल प्रेक्षकांना तर काय सांगाल?
हो, मला असं वाटतं की व्यावसायिक नाटकाबरोबर बालनाट्य ही समर व्हॅकेशनमध्ये असतात आणि आमचं माता अनुसया प्रोडक्शनचे काही नाटकं वर्षानुवर्ष चालू आहेत, आजपर्यंत उत्तम प्रसि प्रतिसाद आहे आणि बालनाट्य चालू राहिली पाहिजेत, म्हणजे नवीन कलाकार घडले पाहिजेत. पाच ते पंधरा वयोगटाचे जर कलाकार घडले तर रंगमंचावरती पुढच्या भवितव्याचा भविष्यामध्ये एक चांगली कलाकार आपल्याला रंगमंचावर व्यावसायिकदृष्ट्या मिळू शकते असं मला. सशक्त कलाकार निर्माण झाले पाहिजेत आणि ते काम आम्ही करतोय.
खूप खूप धन्यवाद मॅडम.